नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र संगम माहुली येथे. या ठिकाणी आज आपण श्री महादेवाचं दर्शन घेणार आहोत. सातारा शहरापासून जवळपास 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या माहुली येथे छोटी छोटी अशी अनेक महादेवाची मंदिर आहेत. या ठिकाणी प्रसिद्ध असलेलं संगमेश्वर मंदिर, काशी विश्वेश्वर मंदिर आणि रामेश्वर मंदिर सर्वांना सुपरिचित आहे. परंतु आज आपण अशा ठिकाणी भेट देणार आहोत. हे मंदिर केवळ वर्षातून दोनच वेळा, एक कार्तिकी एकादशी आणि महाशिवरात्रीला 2 वेळा हे मंदिर सर्वसामान्यांसाठी खुलं केलं जातं. तर आज आपण राजघराण्याच्या अखत्यारीत असलेल्या श्री महादेवाचं दर्शन घेणार आहोत. या ठिकाणी आपण आता दर्शनाला सुरुवात करतोय. या मंदिराच्या सुरुवातीच्या 5 पायऱ्या सोडल्यानंतर एका बाजूला श्री गणेशाची मूर्ती आणि एका बाजूला श्री हनुमानाची मूर्ती आपल्याला दिसून येते आणि तिथून आपण वरती श्री महादेवाच्या दर्शनासाठी जाणार आहोत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, खूप छान असं दगडी कोरीव काम केलेलं हे मंदिर आहे. राजघराण्याच्या अखत्यारीत असल्यामुळे वर्षभर हे मंदिर बंद असतं. या ठिकाणी सर्वसामान्यांसाठी प्रवेश केवळ वर्षातून 2च वेळा खुला केला जातो. इथून असं आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला समोरच हे मंदिर दिसतंय. मंदिराच्या समोरच छोटासा नंदी आहे. काळ्या पाषाणामध्ये कोरलेली ही नंदीची सुबक अशी मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहता येते. मंदिर फार जुनं आहे आणि पूर्वी ज्याप्रमाणे बांधकाम असायचं ते या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. सागवानी लाकूड वापरून या ठिकाणी बांधकाम केल्याचं दिसतं. एखाद्या राजवाड्याचा बाहेरचा जो महाल आहे तो ज्या प्रकारे असेल, बाहेरचं जे बसण्याचं दालन असतं ते ज्या प्रकारे असावं अशा पद्धतीनं ते मंदिराचं जे बाहेरचं दालन आहे ते आपल्याला दिसून येतं. त्याला छोट्या छोट्या खिडक्या आहेत आणि खूप छान असा हा परिसर खूप सुंदर फुलांनी आणि फुलझाडांनी सजवलेला आपल्याला दिसतो. या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आज पहिल्यांदाच आलोय. वर्षातून केवळ 2च वेळा हे मंदिर सर्वसामान्य लोकांसाठी खुलं केलं जातं असं या ठिकाणी सांगण्यात आलं. मुळात या मंदिरात एक पुजारी काका होते, तेही ध्यानस्थ होते, त्याच्यामुळे त्यांच्याशी फारसं बोलता आलं नाही. परंतु या ठिकाणी शूटिंग काढण्यासही बंदी असल्याचं समजलं, तरी मी काही व्हिडिओ काढले होते, त्यामुळे मी आज अपलोड करत आहे. सकाळची वेळ असल्यामुळे वातावरण एकदम शांत आहे या ठिकाणी आणि कृष्णा वेण्णा संगमाच्या नजीक असल्यामुळे ह्या मंदिरात एक वेगळा गारवा आहे आणि वातावरण खूप छान आहे या ठिकाणी.
बांधकाम आणि हे जे बसायला बनवलेले चौथरे वगैरे आहेत ते फार सुंदर आहेत. या ठिकाणी इथे आलो तर एखाद्या पुरातन वास्तूला भेट दिल्यासारखं वाटतं. या मंदिराविषयी याचा जो इतिहास आहे त्याविषयी मला फारसं काही माहिती नाही, परंतु आज आम्ही अनायासे सहज आलो आणि हे मंदिर उघडं असल्यामुळे आम्हालाही या मंदिरात जाता आलं. खूप छान पद्धतीने आम्ही या ठिकाणी जे नंदीची मूर्ती आहे त्याची छानशी पूजा करून घेतली. आमच्यासारखेच इतर भक्त देखील या ठिकाणी आले होते. चाफ्याची खूप मोठी झाडं असल्यामुळे कट्ट्यावर जो आहे तो चाफ्याचा छान असा फुलांचा सडा पडलेला आपल्याला पाहता येतोय. उदयन महाराजांच्या राजवाड्याला ज्याप्रमाणे रंग आहे त्याच प्रकारचा रंग या ठिकाणी दिला जातोय. त्यामुळे मी हा अंदाज बांधला की हे राजघराण्याच्या अखत्यारीत असलेलं मंदिर असावं. या ठिकाणी 12 महिने उघडं असलेलं मंदिर म्हणजे काशी विश्वेश्वराचं, रामेश्वराचं आणि संगमेश्वराचं मंदिर या ठिकाणी आपल्याला आणखी पाहता येतं. श्री क्षेत्र संगम माहुली येथे छोटी छोटी असलेली अनेक महादेवाची मंदिरं या ठिकाणी आपल्याला पाहता येतात. आपण जेव्हा मंदिरात आतमध्ये प्रवेश करतो तेव्हा आतली बाजू अशा प्रकारची आहे. दरवाजात पायरीच्या जवळ एक नंदीची छानशी मूर्ती आहे आणि आतमध्ये जेव्हा गाभाऱ्यात आपण प्रवेश करतो तेव्हा गाभाऱ्याच्या बाहेर छान असं एक नंदी आणि समोरच कासव आहे. आम्ही या ठिकाणी सुद्धा खूप छान अशी पूजा करून घेतली आणि तिथून मग आतमध्ये आपण आता प्रवेश करणार आहोत. या ठिकाणी पूर्वी कासव ज्या प्रकारे दगडामध्ये कोरलेलं असायचं तसंच ते त्या ठिकाणी सुद्धा आहे. इथे जे पुजारी काका आहेत ते ध्यानस्थ बसलेले दिसले. खूप छान पद्धतीने आम्ही या ठिकाणी देखील पूजा केली आहे. गोकर्णाची छान फुलं आज आम्ही महादेवाच्या पिंडीवरती वाहिली. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे गोकर्णही जास्त फुललेलं नाही आहे, तरी आम्ही आमच्याकडे असलेली गोकर्णाची फुलं या ठिकाणी घेऊन गेलो होतो आणि खूप छान पद्धतीने या ठिकाणी पूजा केली. आतल्या गाभाऱ्याला एक सुंदर असा झरोका आहे जो आपण पाहू शकतो वरच्या बाजूला आहे, तिथून या मंदिरात प्रकाश येतोय. मंदिराचं जे बाहेरचं दालन आहे ते अशा प्रकारचं आहे. हे लाकूड पाहता असं वाटतं की हे सागवानी लाकूड असावं. खूप छान पद्धतीने बाहेरचा गाभारा जो आहे तो डिझाईन केलेला आहे. सुबक असं नक्षीकाम आहे याच्यावरती. पूर्वीचे जे राजवाडे असायचे त्याच्या बाहेरची जी दालनं असायची ती अशा प्रकारची असायची, त्यामुळे हे खूप जुनं मंदिर असावं. मुळात हे कधी उघडं नसल्यामुळे या ठिकाणी जाण्याचा काही संबंधच येत नाही. ही जे दालन आहे आणि त्याला जी खिडकी आहे त्या खिडकीतून पाहिल्यानंतर एखाद्या मोठ्या राजवाड्याच्या खिडकीतून बाहेर पाहिल्यासारखं वाटतं. खूप सुंदर असं बाहेरचं जे चित्र आहे ते आपल्याला इथून पाहता येतं.
मंदिराच्या समोरच टेहळणी करण्यासाठी दोन छोटेसे बुरुज आहेत. त्या बुरुजावरून आपण कृष्णा वेण्णा संगम आणि मुळात कृष्णा वेण्णा संगमाने एकत्र ज्या झालेल्या दोन नद्या आहेत कृष्णा आणि वेण्णा, त्या आपण या ठिकाणी पाहू शकतो. इथे समोर ब्रिटिशकालीन कृष्णा पूल आहे आणि मंदिराचा जो वरचा भाग आणि शिखर जे आहे ते अशा प्रकारे आपल्याला दिसतंय. इथून सातारा शहराकडून येणारी जी वाहनं आहेत ती पाहता येतात. खाली जी संगम माहुलीकडे जाताना आपल्याला दिसून येतात. सकाळचं वातावरण आहे आणि खूप छान नदी वाहताना आपल्याला दिसते. दृश्य खूप सुंदर आणि नयनरम्य असं दृश्य आहे हे. कृष्णा पूल हा खूप जुना पूल आहे, ब्रिटिशकालीन पूल आहे, तरीही आजही तो पूल असा छान वाहतुकीसाठी आजही सज्ज असलेला आपल्याला दिसून येतो. वरून मंदिराचा व्ह्यू जो आहे तो अशा प्रकारे आपल्याला दिसतोय. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सातारा शहराकडे जाण्यासाठी वरच्या बाजूला आणखी एक दरवाजा आहे, तो इथून आपल्याला दिसतो. आपण या मंदिरामध्ये नदीच्या बाजूने किंवा सातारवरून आल्यानंतर या दरवाजाने आतमध्ये प्रवेश करू शकतो. या दरवाजाने आपल्याला नदीच्या बाजूला उतरता येतं. या ठिकाणी खालच्या बाजूला कार्तिक स्वामींचे एक मंदिर आहे, परंतु आम्ही गेलो तेव्हा हे मंदिर बंदच होतं. सध्या हे मंदिर बंद आहे. खूप छान असं थंड वातावरण आहे सकाळची वेळ असल्यामुळे. धन्यवाद.